Hello friends, MPSC rural ideas या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश. आज मी तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, पैशासंबंधी बातमी. मी मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या महत्त्वाच्या पैशाच्या व्हिडिओला. सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते होणार अदा. सेवन पे एरियर्स. आता या कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते होणार अदा, परिपत्रक निर्गमित. सातवा वेतन आयोग थकीत हप्ता. संचालनालयाचे पत्र क्रमांक सोयांसो दिनांक 20/12/23 आणि संचालनालयाचे पत्र क्रमांक सोयांसो दिनांक 30/1/2024नुसार 13/2/2024 रोजी VCमध्ये दिलेले निर्देश दिलेले आहेत. दिनांक 13/2/2024 रोजीच्या VCमध्ये दिलेल्या निर्देशानुसार लेखा शीर्ष नंबर दिलेले आहेत मित्रांनो, हे मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता राहिला असल्यास चौथा हप्ता माहे फेब्रुवारी 2024चे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. बघा, हे पत्र आहे मित्रांनो, ते परिपत्रक इथे दाखवलेलं आहे. पुढे काय म्हटलेलं आहे आपण ते बघूया. भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. सदरील उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार शिक्षणाधिकारी यांच्याकडून केलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल. या अनुषंगाने कार्यवाही करण्यात येणार आहे. माननीय शिक्षण संचालक यांचे मान्यतेने सदरील परिपत्रकानुसार निर्गमित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सातव्या वेतन आयोगाचा थकीत हप्ता मिळणार आहे तो फेब्रुवारीच्या पगारामध्ये. नमस्कार.